हाय, भोगीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर मी आज तुमच्यासोबत भोगीचं सकाळचं माझं फक्त रुटीन शेअर करते. तर सकाळी सडा रांगोळी झाल्यानंतर करायची होती मला पूजेची तयारी आणि त्यासाठी मग मी फूल बेल सगळं तोडून आणलं आणि त्यानंतर मग पूजा केली. देवपूजा करताना आजच अभिषेक वगैरे घालून घेतला दह्या दुधानी. हे आमच्या ओंकारनाथ महाराज, जे त्रिधारीला खूप म्हणजे खूप ख्याती आहे यांची आणि आमच्या हट्ट्यालाही याचं खूप सुंदर असं मंदिर आहे यांचं आणि जागृत असं मानलं जातं यांना. तर अशा पद्धतीनं सगळं दुधादह्याने अभिषेक घालून आज देवाची पूजा केली. देवाच्या आंघोळीच्या पाण्यातसुद्धा तीळ वगैरे टाकून त्यांना छान अशा आंघोळी घातल्या भोगीच्या दिवशीच्या. आणि छान पूजा झाल्यानंतर मग पूजा आरती करून मग भाजीची आणि भाकरीची तयारी करायची होती. तर आज सगळ्यांकडं मिक्स भाजी असते, ते मिक्स भाजीची पद्धत सगळ्यांची वेगवेगळी असते करण्याची. त्याचं पण मी तुम्हाला माझी रेसिपी थोडक्यात सांगते. प्रत्येकाची पद्धत वेगळी आहे आणि माझी पद्धत पण म्हणजे जवळपास सारखीच असेल सगळ्यांची, पण माझी थोडीशी पद्धत वेगळी आहे. तर मी त्यासाठी सगळं बारीक करून घेतलं होतं. कांदा, खोबरं, टोमॅटो, लसूण, अद्रक सगळं बारीक करून घेतलं होतं. आणि त्याचबरोबर मटारचे थोडेसे सोले पण ह्या मिक्समध्ये टाकलेले होते, जेणेकरून भाजी छान अशी आळून येते, मसाला आपला छान असा घट्टसर होतो, म्हणून यात मटारचे सोले पण थोडेसे घातले होते. आणि हे छान तेल सुटेपर्यंत परतून घेतलं. परतून घेत असताना एक काळा मसाला, आमच्याकडं पद्धत आहे की संक्रांतीच्या वेळेस काळा मसाला घरी नवीन तयार करायचा आणि त्याच मसाल्याची भाजी करायची. तर हा घरी केलेला काळा मसाला आणि यात मी तिखट टाकलेलं नव्हतं, म्हणून मग दुसरं वरून तिखट, हळद हे सगळं टाकणार होते. सगळं टाकलं आणि त्यानंतर मग ह्या भाजीची तयारी केली. ही भाजी छान अशी आळून येते, कारण यात मटारचे सोले टाकलेले असल्यामुळं घट्टसरपणा ह्या भाजीला येतो. त्याबरोबर मग चवीपुरतं तिखट, मीठ आणि हळद टाकायचं होतं. हे सगळं टाकून घेतलं आणि हे छान परतून घेतलं आणि नंतर मग यात थोडंसं पाणी टाकलं. आणि हे पाणी पण टाकल्यावर थोडंसं आपल्याला ते पण छान असं होऊ द्यायचं, ते पाण्याचं तेल तेल वर येऊ द्यायचे आणि नंतर बाकीचं साहित्य आपल्याला ह्या मसाल्यात घालायचं आहे. तर पाणी टाकल्यावरही छान असं परतून घेऊन त्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं चांगलं. आणि त्यानंतर आपण ज्या भाज्या मिक्स केलेल्या होत्या, चिरलेल्या होत्या, त्या भाज्या यात घालायच्यात. तर आता ज्या ज्या भाज्या अवेलेबल असतात त्या सगळ्या भाज्या आपल्याला ह्या भाजीमध्ये घालायच्या असतात, मिश्र भाजीमध्ये भोगीच्या. याला भोगीची भाजी असं म्हणतात. तर ही भोगीची भाजी याची टेस्ट खूप वेगळी लागते. आपण एरवी ही भाजी करतानाची टेस्ट आणि आजची टेस्ट खूप वेगळी छान अशी लागते. तर ही भाजी मी केली. तर यामध्ये मग मटारचे सोले, वांगं, गाजर, बोर, फ्लावरच्या फोडी हे सगळं, परत आपला हिरवा वाटाणा हे सगळं घालून ही भाजी मसाल्याची रस्सेदार अशी भाजी करायची. अतिशय छान अशी खमंग ही भाजी लागते आणि ही भाजी विशेष करून बाजरीच्या भाकरीबरोबर खूप छान लागते.
यातच आपल्याला थोडे तीळ पण घालायचेत, कारण तिळाला खूप महत्त्व आहे. तर हे तीळ पण घालायचेत. हे तीळ थोडेसे मी ओले करून घातले होते अगोदर. आणि त्यानंतर मग ह्या भाजीला थोडासा रस्सा करायचा आहे, कारण आपल्याला ही भाजी भाकरीसोबत खायची असते, तर छान लागते. चुरून खायला तर अजून छान लागते, चविष्ट लागते. अशा पद्धतीने ही भाजी छान अशी शिजून घ्यायची, उकळी येईपर्यंत याला. आणि वांगं आपल्याला नरम झालं कळतं. आणि त्याचबरोबर ह्या केल्या होत्या बाजरीच्या भाकरी तीळ लावून केलेल्या. आणि मग भाजीला पाणी टाकून, म्हणजे जेवढं पाहिजे आपल्याला जशा प्रमाणात तसं पाणी टाकून भाजीला छान असं शिजवून घेतलं. आणि त्यात मग शिजवत असतानाच थोडेसे वरून तीळ टाकले. तर अतिशय छान अशी ही भाजी तयार होते. तुम्ही पाहताय भाजी छान तयार झाली होती. त्यानंतर मग कपडे धुवायचे होते, कपडे लावले मशीनला आणि नंतर मग गेले वरती कपडे वाळू घालण्यासाठी. कपडे गच्चीवर वाळू घालायला गेलं की मग मस्त थोडंसं जरा बरं वाटतं नारळाचं झाड दिसलं की. आणि पाहत पाहत कपडे वाळू घातले आणि नंतर खाली आले. कसं वाटलं माझं रुटीन आणि भाजी कशी वाटली नक्की सांगा. बाय.